अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर 25% आयात शुल्क लागू केलंय. भारत रशियाकडून तेल खरेदी करत असल्यामुळे ट्रम्प चांगलेच संतापलेत. या रागातूनच त्यांनी भारतावर टॅरिफ बॉम्ब टाकायला सुरुवात केली आहे. वेळ आली आहे अमेरिकन ट्रम्प तात्याची मस्ती उतरवण्याची, अमेरिकन डॉलरला मातीमोल करण्याची. अमेरिकन डॉलर, डिनार, पाउंड इससे सबसे बडा भारत का रुपया. लवकरच भारतीय रुपया मजबूत होणार. लवकरच भारत आर्थिक महासत्ता येणार. यह सब मोदी जी है तो मुमकिन है. भारताची अर्थव्यवस्था पाचव्या क्रमांकावरून तिसऱ्या क्रमांकावर गेली आहे, त्यामुळे ती लवकरच जगात पहिल्या क्रमांकावर जाईल. या भीतीपोटी ट्रम्प तात्यानं ही नाटकं चालवली असून प्रत्येक भारतीयानं रुपया मजबूत होऊन भारत संपूर्ण जगात एक नंबरची अर्थव्यवस्था कशा पद्धतीनं होईल यासाठी प्रयत्न करावेत, असं आवाहन इंटरनॅशनल डॉक्टरेट महेशदादा सलगरे यांनी केलंय. ते म्हणाले की भारताच्या भूमिकेचं जगातून सर्वत्र कौतुक होत असून ब्रिक्स राष्ट्रेही भविष्यात भारताला नक्कीच पाठिंबा देतील. डॉक्टर महेश गजानन सलगरे.